नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज आणि आजचा विषय आहे जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा आणि हा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. एकीकडे rausaheb danve त्यांच्या सभेतून समाजापर्यंत त्यांनी केलेल्या कामाची पूर्तता करत आहेत, सांगत आहेत, परंतु दुसरीकडे अपक्ष म्हणून सरपंच मंगेश_साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज जालना लोकसभा मतदार संघातूनच दाखल केला आहे. यामध्ये त्यांनी गाव खेड्यापाड्यामध्ये जाऊन भेटी घेण्याचं काम सध्या सुरू केलेलं आहे. या घेतलेल्या भेटींमध्ये ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळताना दिसतोय. कोण आहेत हे मंगेश_साबळे? मंगेश_साबळे हे नाव चर्चेत आलं कसं? तुम्ही पाठीमागे सोशल मीडियाला एक व्हिडिओ फार चर्चेत आलेला पाहिला होता, तो म्हणजे सरपंच मंगस मंगेश_साबळे यांचा. मंगेश_साबळे यांनी